अरे वा वा वा, बघू इकडे बघ एकदा. हो बरोबर एकदा तू छान सुंदरच दिसायला लागले तो. हा?
हम्म, सुंदरच आहे.
किती भारी मेकअप केलाय.
Thank you.
फोटोशूटला जायला लागल्यापासून थोडं शिकवलं काय मॅडमने त्या?
पण मेकअप नाही केला अजून.
नाही,
नाही,
पण मला एक कळलं नाही, हे एवढा राडा का करून ठेवलाय? ती बारका पोरीगानच भांडे कोंडे खेळायला लागले का तसं वाट वाटायला लागले. हा
ते नका दाखवू.
नाही, तिकडून लगेच आलो, मूव केलं लगेच, पण ते इतकं का? पण एक मला एक विचारायचं आहे, लग्न किती वाजता आहे?
ते साडेबारा, सव्वा बारा,
आता वाजले किती? म्हणतात ना बायकांच्या मेकअपला तास तास, मग सकाळी आ- पाटच उठून बसायचं म्हणा.
पावणे बारा.
मॅच बघितली? बघितली का मॅच?
नाही,
कोण जिंकलं?
इंडिया.
आणि इंडिया जिंकलं ना?
हम्म.
काय काय मोमेंट असं आठवलं तुला, असं काय भारी काय वाटतंय?
सूर्यकुमार यादव यांचा कॅच.
हां
लास्ट लास्टच्या दोन तीन अं, जे हे झाल्या, ओव्हर झाल्या बुमराच्या.
हां हां. ए- एकेकाळी असं वाटत होतं का तीस बॉल तीस, चोवीस बॉल सव्वीस लागते, सहज जिंकतंय साऊथ आफ्रिका.
मला वाटत होतं, पण मला त्यांचं वाईट वाटलं ना, आपलं पण वाईट वाटत होतं.
काय हा ना, दोन्ही टीम अशा फायनलला गेल्या आणि दोन्ही अनबे हां, त्यांना पण नाही भेटला.
हम्म. त्यांना पण वर्ल्ड कप भेटलेला नाही ना आतापर्यंत.
Sad moment. मला अपेक्षा होती की त्यांच्या फक्त कॅप्टनला तरी बोलायला पाहिजे होतं, हात लावू लागेल, पण चला ते
पण ते एक एक बाजू असं पण आहे की त्यांना मान देण्याच्या नादात असं नको व्हायला की त्यांचा अपमान झाल्यासारखं नाही मग होऊ शकतं ना.
वाटतं का तसं? पण मला कधी कधी वाटतं लय आवडती टीम आहे ती. नेमकं काय झालं, ऑस्ट्रेलिया असते तर च्या आईला हरलं धारलं ती. पण ह्या साऊथ आफ्रिकेबद्दल थोडंसं वाईट वाटतं. पण भारत आज जिंकला. रोहित शर्मा आणि विराट कोहलीसाठी भारी पण वाटतं आणि दुःख पण वाटतं. रिटायरमेंट घेतली त्यांनी.
रिटायरमेंट घेतली त्यांनी.
हम्म, त्यांना असं वाटतं याच्यासारखी मुवमेंट परत येऊच शकत नाही, म्हणजे टी ट्वेंटी फॉर्मॅटमधून रिटायर
हा, म्हणजे नाही का परत काहीतरी खेळून हारून परत ही करण्यापेक्षा आपलं याच्यापेक्षा भारी एंड होऊ शकत नाही.
जिंकलेल्या स्थितीत आ एकदम टॉप लेवलचं गाठणं आणि तिथून डायरेक्ट शांत होणं. किती मी त्यांच्यासाठीच बघून खेळत होतो. बुमराह, ते तीन जण.
म्हणजे नाही का डायरेक्ट माणूस कशील जात.
हम्म? बुमराह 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 कंटिन्युअस. तुला बुमराह माहिती ना, पण कसा वाटतो बॉलिंगला तुला दाखवलं ना?
खतरनाक.
त्या कॅच कॅच असे स्टेटस आलेत, कॅच बरं का, कॅच आणि वर्ल्ड कप हातात, इथपर्यंत मोमेंट आली. बरं आता ना लग्नाला उशीर झालाय, आपल्याला काय पंतरवळ्या गोळ्या करायला नाही जायच्या. आणि जायचं असेल तर मी जातो पुढं.
चला, तुमचंच आवरलेलं नाही काही, माझं सगळं आवरलं.
काय आवरले असं ठेवून जाणार का तू? ही कोणाला जाणार?
नाही,
किरणाला येणार का बळमाला बोलवणार का मामीला बोलवणार का आईला बोलवणार?
त्यांना कशाला बोलून, मीच आवरणार आहे.
आहे ना?
हम्म. ते मी कपडे कोणते घालायचे म्हणून ते उचकलं, ते तसंच आहे.
बरं बरं आवर.